धन्यवाद भाऊ. भाऊंनी आता जे विस्तृत आपल्याला मार्गदर्शन केलं, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी लढता लढता श्रीमंत होणारा उमेदवार जो सध्या प्रचार सुरू आहे, पण तुमच्यासारखे माणसं ज्या माणसानं जमवले, खऱ्या अर्थानं माणसाच्या ताकदीवर श्रीमंत होणारे माणसं आपल्याला विचारपीठावरती दिसत आहेत. गंगा की कसम जमुना की कसम ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी, सतलज का मुहाना बदलेगा, तू खुद तो बदल, तू खुद तो बदल, बदलेगा जमाना बदलेगा, अगर शौक में तेरी जोश रहा तो तजमीन का दाना बदलेगा, तजमीन का दाना बदलेगा.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सभा संपेपर्यंत कोणी उठवू नका. काय नैसर्गिक अडचण आली तर पाणी अडवा, पाणी जिरवा, पण उठू नका.
यानंतर भूमिपुत्र, खऱ्या अर्थानं भूमिपुत्र असलेले खासदार प्रतापरावजी जाधव हे आपल्यासोबत संवाद साधतील.
आज आपल्या या धामणगाव बढे नगरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री सन्माननीय श्री गुलाबरावजी गावंडे गुलाबराव बसा बसा. आजच्या या सभेचं जे भव्य दिव्य आयोजन केलं असे आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय श्री संजयजी गायकवाड साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय श्री विजयराजजी शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांच्या परिचयाचे सन्माननीय श्री योगेंद्रजी गोडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे लहाने सर, कागद ना, या ठिकाणी ज्यांनी आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन केलं अशा अनुजाताई सावळे, बलदेवरावजी चोपडे साहेब, यशवंतरावजी धाबे, हुंबाड साहेब, मोबिन भाई, अशोक शिंदे फौजी जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व महायुतीच्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आर पी I Athawale गट, पेरिपा, रासप, रयत शेतकरी संघटना आणि सगळ्या आमच्या मित्र पक्षाचे सन्माननीय सर्व पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या मतदारसंघातील माझे तमाम मतदार बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, माझ्या पत्रकार मित्रांनो, बांधवांनो, गेली तीन टर्म आपण सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद दिले. पंधरा वर्ष या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार म्हणून त्या दिल्लीच्या संसदेमध्ये मी आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. पहिली पाच वर्ष मी लोकसभेमध्ये विरोधी खासदार होतो, पण दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, एनडीएचं सरकार स्थापन झालं आणि खऱ्या अर्थानं या देशाच्या आणि बुलढाणा जिल्ह्याच्या विकास कामाला सुरुवात झाली. बांधवांनो, या दहा वर्षाच्या कामाचा लोकाजोखा एकदा थोडक्यामध्ये मी आपल्या समोर देणार आहे, कारण की अनेक उमेदवार आपल्यावर आरोप करतात प्रतापराव जाधवांनी काय केलं, तर त्या उमेदवारासाठी मी सांगतो की दोन हजार चौदाच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये फक्त एक नॅशनल हायवे होता, जो मलकापूर, नांदुरा, खामगाव, अकोला, नागपूर, कलकत्त्याकडे जाणारा. त्याचीही अवस्था अतिशय बिकट होती, दररोज ऍक्सिडेंट होत होते. पण या चौदा वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये तो नॅशनल हायवे सहा अगदी फॉरेनच्या रस्त्यासारखा आज सुंदर गुळगुळीत झालेला आहे आणि त्याच्यावरून आपलं वाहन चालवताना निश्चित त्या चालकाला आणि गाडीमध्ये बसलेल्या प्रवाशाला त्या ठिकाणी कुठं धक्का सुद्धा लागत नाही. पण त्यानंतर पुन्हा पंधरा नॅशनल हायवे या बुलढाणा जिल्ह्यातले आपण मंजूर केले आणि पंधराच्या पंधरा नॅशनल हायवे आज कॉन्क्रिटीकरणाच्या कामानं रस्ते परिपूर्ण झालेले आहेत. त्याच्यावर एकशे वीस एकशे चाळीसच्या स्पीडनं आपल्या लोकांच्या गाड्या धावत आहेत. जिगाव असेल, या जिल्ह्यातल्या अनेक धरणाच्या कामासाठी केंद्र सरकारचा साडेसहा हजार कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी जिल्ह्यासाठी मिळवला आणि त्याची कामं सुद्धा या ठिकाणी सुरू आहेत. बांधवांनो, केंद्र सरकारचं काम म्हणून घाटाच्या वरच्या भागातून समृद्धी महामार्ग झाला की ज्याच्यामुळे मुंबई आणि नागपूरचं अंतर कमी झालं आणि त्या ठिकाणी जायला लागणारा वेळ हा पन्नास टक्क्यावर त्या ठिकाणी आला. आज बुलढाणा जिल्ह्यातल्या कोणत्याही तालुक्याचा माणूस त्या समृद्धी महामार्गानं सहा ते साडेसहा तासामध्ये मुंबई आणि चार ते साडेचार तासामध्ये नागपूरला सुद्धा जाऊ शकतो. इतके रस्ते या बुलढाणा जिल्ह्यातले केंद्र सरकारच्या माध्यमातून झाले. केंद्र सरकारचं दुसरं कार्यालय म्हणजे पोस्ट ऑफिस. बांधवांनो, त्यामध्ये आपण या पहिल्यांदा पासपोर्ट काढण्यासाठी आपल्या नागरिकांना नागपूर जायला लागायचं. आज आपल्या बुलढाण्यामध्ये पासपोर्ट ऑफिस आपण केंद्राचं चालू केलं. या बुलढाणा जिल्ह्यातल्या एकशे अठ्ठ्याण्णव गावामध्ये मोबाईलचं नेटवर्क नव्हतं. कधी कोणाचा फोन आला किंवा कोणाला फोन लावायचा असेल तर कधी घराच्या बाहेर येऊन, कधी गच्चीवर जाऊन, कधी गावाच्या बाहेर उंच झाडावर बसून आमची लोक मोबाईल त्या ठिकाणी कॉल करत होते. या एकशे अठ्ठ्याण्णवच्या एकशे अठ्ठ्याण्णव गावामध्ये आपण मोबाईल टावर त्या ठिकाणी मंजूर केले. त्यातले शेहेचाळीस टावर पूर्ण झाले आणि बाकीच्या सगळ्या टावरसाठी निधी उपलब्ध करून आज सगळ्या टावरची कामं त्या ठिकाणी सुरू होत आहेत. काही कामं सुरू आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठमोठी कामं करायची असतात. हजारो कोटी रुपयाचा निधी जिल्ह्यासाठी खेचून आणायचा असतो, तर आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी दहा वर्षामध्ये केलं. बांधवांनो, आज लोक आरोप करतात की खासदार आम्हाला दिसत नाही, खासदाराचा संपर्क नाही. मी तुम्हाला थोडक्यामध्ये खासदाराची जबाबदारी आणि खासदाराचं काम तुम्हाला सांगणार आहे. बांधवांनो, वर्षातून लोकसभेचे चार अधिवेशन होतात आणि त्या चार अधिवेशनामध्ये साडेपाच ते सहा महिने खासदाराला दिल्लीमध्ये राहावं लागतं. त्यानंतर आमच्या खासदारांच्या स्टँडिंग कमिटी असतात.
त्यातल्या एका I T कमिटीचा मी चेअरमन अध्यक्ष आहे. या कमिट्यांना अगदी काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत प्रत्येक राज्याचा दौरा करावा लागतो, त्या ठिकाणचा अभ्यास करावा लागतो, नवीन योजना त्या खात्याच्या कमिटीला तयार करून द्याव्या लागतात आणि म्हणून त्यामध्ये जवळपास दोन ते तीन महिन्याचा वेळ त्याच्यामध्ये जातो. उरलेला तीन ते चार महिने आम्हाला या जिल्ह्यामध्ये भेटतात. त्या चार महिन्यामध्ये अनेक महत्वाचे निरोप असतात. आमच्या इथं लग्नाला या, कोणी म्हणते आमच्या इथं मौत झाली त्याच्या कार्यक्रमाला या, तेरवीच्या कार्यक्रमाला या, नाही येत असेल तर किमान नंतर भेटायला या, याच्यामध्ये अनेक दिवस जातात. आणि बुलढाणा जिल्ह्याचा हा मतदारसंघ हा सहा विधानसभे मिळून बनलेला आहे. जवळपास तेराशे पेक्षा जास्त गावं या मतदारसंघामध्ये आहेत. इथून जर मला मेहकरवरून किंवा बुलढाण्यावरून जळगाव संग्रामपूरचा कार्यक्रम करायचा असेल तर अंतर दीडशे पावणे दोनशे किलोमीटरचा, पावणे दोनशे किलोमीटर एका कार्यक्रमासाठी जाणं आणि पावणे दोनशे किलोमीटर परत येणं जवळपास पन्नास दिवस एका गावाला भेटी देण्यासाठी. आणि म्हणून खासदाराचा संपर्क कमी होतो. हे बांधवांनो आपण मान्य करा. हे माझे अगोदर खासदार झाले, पंधरा वर्ष खासदार असणारे वासनिक साहेब हे किती वेळा कोणत्या गावामध्ये गेले याचाही तुम्हाला माहित आहे. अडसूळ साहेब ही खासदार होते, किती खेड्या गावापर्यंत ते जाऊ शकत होते. आता पंधरा वर्षाचा मी खासदार आहे, मी सुद्धा किती गावापर्यंत जाऊ शकतो याचा आपल्या सगळ्यांना माहित आहे. बांधवांनो, या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस काँग्रेसचा आमदार होता, या मोताळेकरां वासियांना मी विचारू इच्छितो की त्या काळामध्ये मी बुलढाणा मतदारसंघामध्ये मोताळा तालुक्यात मी किती दौरे केले, शिवसेनेच्या किती शाखा स्थापन केल्या, संजय गायकवाडांना या ठिकाणी माहित. प्रत्येक दौऱ्यामध्ये येऊन या मोताळा मतदारसंघामध्ये शिवसेनेची उणीव आम्ही भरून काढत होतो. पण आज या मतदारसंघामध्ये आपला आमदार आहे, मेहकर मतदारसंघामध्ये आपला आमदार आहे, पण ज्या मतदारसंघामध्ये आपले आमदार नाहीत तिथल्या शिवसैनिकाला सांभाळण्याचं काम, तिथल्या शिवसैनिकाला निधी देण्याचं काम, तिथल्या शिवसैनिकाला न्याय देण्याचं काम हे उरलेल्या चार मतदारसंघामध्ये मला त्या ठिकाणी करावं लागत होतं. आणि म्हणून तिकडं माझा वेळ जास्त जात होता. आपल्या हक्काचे जे मतदारसंघ आहेत, आपल्या हक्काचे जे आमदार आहेत, त्यांना आम्ही सांगत होतो की तुम्ही मतदारसंघ सांभाळून घ्या. आणि हे दोन्ही आमदार मला सांगत होते की भाऊ इकडं तुम्ही लक्ष देऊ नका, ज्या ठिकाणी तुम्हाला गरज आहे त्या ठिकाणी जास्त आपलं लक्ष द्या. आणि म्हणून या ठिकाणी संपर्क कमी झाला. पण बांधवांनो, मी तुम्हाला सांगतो, मोताळावासियांना या ठिकाणी बोदवड उपसा सिंचेचा उल्लेख झाला, ती होणारच आहे. कुठल्या मूर्तीच्या धरणाचा उल्लेख केला त्याची क्षमता वाढणार आहे, पण त्याही पेक्षा मोठं काम आपलं होणार आहे ते नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून. गेल्या दहा वर्षापासून मी स्वतः सातत्याने या बुलढाणा जिल्ह्यामध्ये नदी जोड प्रकल्पाचं पाणी यावं, हा मोताळा तालुका अवर्षणग्रस्त आहे. आज मोताळा तालुक्यामध्ये केंद्र सरकारची अटल भूजल योजना चालू आहे की नाही? कामं होत आहेत की नाही? पाण्याची पातळी त्याच्यामुळं वाढणार आहे की नाही? पण ते असताना सुद्धा नदीजोड प्रकल्प केंद्र आणि राज्य सरकारची मान्यता घेतली. अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा तो प्रकल्प आहे. अठ्ठ्याऐंशी हजार कोटी, अठ्ठ्याऐंशी वर किती शून्य द्यायचे हे मलाही लिहिता येणार नाही. पण ते पाणी घाटाखालच्या खामगाव मोताळा तालुक्याला देत नळगंगा धरणापर्यंत येणार आहे आणि घाटाच्या वर पैनगंगा नदीच्या माध्यमातून पेन टाकळी धरणापर्यंत जाणार आहे आणि पलीकडच्या <coughs> सिंदखेड राजा तालुक्यामध्ये खडकपूर्णा नदीपर्यंत ते पाणी जाऊन संपूर्ण देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा सुजलाम सुफलाम. पाणी कुठून आणतो आपण हे? वैनगंगा नदीतून. ज्या वैनगंगा नदीमध्ये एवढं पाणी आहे की ज्या नदीवर गोसीखुर्द नावाचं धरण आहे ते आपल्या महाराष्ट्रातलं जवळपास सगळ्यात मोठं धरण आहे. पण ते धरण पहिल्याच पावसामध्ये भरतं आणि फक्त पंधरा टक्के पाणी त्या धरणामध्ये अडवलं जातं, पंच्याऐंशी टक्के पाणी समुद्रामध्ये वाहून. त्या पंच्याऐंशी टक्क्यातलं पाणी आपण बुलढाणा जिल्ह्यासाठी आणत आहोत. आणि या पाण्यामुळं मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, विश्वास ठेवा की या धरणातून आपण ज्या योजना करतो, नळगंगा धरण आपलं किती वर्ष भरते? एखाद्या वर्ष दहा बारा वर्षात एखाद्या वेळेस भरते. पण ज्यावेळेस हे उपसा सिंचनचं पाणी येईल, नदीजोडचं पाणी येईल, बाराही महिने नळगंगा धरण हे काठोकाठ भरलेलं राहणार. त्यानंतरचा तो कॅनल आपल्या डोंगराच्या पायथ्यानं नळगंगा नदीमध्ये येणार आणि ज्या ठिकाणी नदीचं पाणी जात नाही त्या ठिकाणी मोठमोठे स्टोरेज टँक बांधल्या जाणार आहेत आणि त्या टँकमध्ये पाण्याची साठवण करून उंच भागावर असणाऱ्या शेतीला सुद्धा ते पाणी दिल्या जाणार आहे. ती योजना ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची सत्तर टक्के पेक्षा जास्त जमीन ही बारमाही पाण्याखाली येणार आहे. मग तुम्ही बारमाही बागायती पिकं घ्या, फळझाडं लावा, भाजीपिल्याचे भाजीपाल्याचे चार चार पिकं घ्या, ही समृद्धी आपली त्या नळ त्या नदीजोड प्रकल्पामुळे येणार. आज प्रत्येक गावामध्ये जलजीवन मिशनचं काम त्या ठिकाणी चालू आहे. केंद्र आणि राज्याच्या मदतीनं ते काम सुरू. अशा अनेक योजना आहेत, महिलांसाठी आहेत, बचत गटासाठी आहेत, तरुणांसाठी आहेत. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बारा हजार रुपये येतात, एका रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा मिळतो. बांधवांनो, हे सगळं केंद्र आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी कामं होतात. केंद्राचा जो निधी असतो तो डायरेक्ट जिल्ह्यामध्ये येत नाही. केंद्राचा निधी हा राज्याच्या तिजोरीत येतो आणि राज्याचा आणि केंद्राचा निधी मिळून या आमदाराच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून शेवटच्या माणसाचा विकास करण्यासाठी गावापर्यंत. आणि म्हणून बांधवांनो, येत्या सव्वीस तारखेला आपण आम्हाला आशीर्वाद द्या. आपलं धनुष्यबाण निशाणी ही दोन नंबरवर आहे आणि त्या बंद्या मतपेटीवर एकवीस उमेदवारापैकी फक्त एकच निशाणी अशी आहे की जी तुम्ही वारंवार पाहिलेली आहे आणि तो म्हणजे आपला धनुष्यबाण. बाकीच्या सगळ्या निशाण्या तुम्ही कधीच त्या मतपेटीवर पाहिलेल्या नाही, पण ते आलेले आहे. आज त्यांच्या ऐंशी ऐंशी निशा लाऊडस्पीकरच्या गाड्या लावून निशाणीचा प्रचार करत आहे, पण आपली निशाणी सगळ्यापर्यंत आहे. बाळासाहेबांचा धनुष्यबाण, ओरिजिनल शिवसेनेचा धनुष्यबाण, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत. तुमचे आशीर्वाद आमच्या सोबत असू द्या ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.